स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. कणकवलीसह जिल्ह्यातील काही रेल्वे स्थानकांबाहेर राज्य शासनातर्फे करोडो रुपये खर्चून सुशोभीकरणाचं काम करण्यात आलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला रेल्वे स्थानकांच्या आतील परिसर वर्षानुवर्षे बकाल स्थितीत आहे. रेल्वे स्थानकांच्या बाहेरील भागाचं सुशोभीकरण झालं, पण स्थानकांच्या आतील समस्यांचं काय, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. पाहूयात. जिल्ह्यातील सर्व स्थानकांवरील प्लॅटफॉर्म किरकोळ अपवाद वगळता आजही छपरांच्या प्रतीक्षेत आहेत. साहजिकच प्रवाशांना ऊन पावसाचा मारा सहन करत गाड्यांची वाट बघत तिष्ठत उभं राहावं लागतं. कोकण रेल्वे सुरू होऊन 25 वर्षांहून अधिक काळ लोटलाय, मात्र प्लॅटफॉर्मवरती छप्पर घालून प्रवाशांना ऊन पावसापासून वाचवणं कोकण रेल्वेला आजपर्यंत जमलं नाही, हे वास्तव आहे.
कणकवलीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही रेल्वे स्थानकांच्या बाहेरील भागाचे साधारण वर्षभरापूर्वी सुशोभीकरण करण्यात आले. अर्थात ही बाब नक्कीच आनंदाची होती. या भागांमध्ये येणारे प्रवासी आहेत त्यांच्यामधून याविषयी समाधान व्यक्त होतच आहे. मात्र बाहेरील समस्या आहेत त्या मिटवल्या जात आहेत. आतल्या समस्यांचे काय? जिल्ह्यातील जेवढी रेल्वे स्थानके आहेत त्यांच्यातील जवळपास सर्व प्लॅटफॉर्म जे आहेत त्यांच्यावरती अद्यापही निवारा शेड नाही आणि याच कारणास्तव रेल्वे स्थानकावरती असणाऱ्या प्रवाशांना कधी उन्हामध्ये तर कधी पावसामध्ये उभं राहावं लागतं. आताही तुम्ही पाहू शकता कणकवली रेल्वे स्टेशनची काय परिस्थिती आहे. एकीकडे एक गाडी येणार आहे, ती येणार असल्यामुळे अनेक प्रवासी प्लॅटफॉर्मवरती दिसत आहेत. पण हीच परिस्थिती आहे, कधी ऊन असतो तर कधी पाऊस असतो आणि ऊन आणि पावसामध्येच हे प्रवासी सातत्याने उभे असतात, त्यांना तशाच परिस्थितीत उभं राहावं लागतं. मात्र याविषयी अद्यापपर्यंत कोकण रेल्वे प्रशासनाने कोणतीही भूमिका घेतलेली नाही. वास्तविक ज्यावेळी रेल्वे स्थानकाच्या बाहेरील भागाचे सुशोभीकरण करण्यात आलं होतं त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही शब्द दिला होता की राज्य शासन रेल्वे स्थानकाच्या आतील भागाचंही सुशोभीकरण करेल किंवा इथे निवारा शेड उभारू शकेल. मात्र अद्यापपर्यंत कोकण रेल्वे प्रशासनाकडून असा प्रस्ताव राज्य शासनाकडे गेला आहे की नाही हाही प्रश्न अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र या सर्वाचा परिणाम प्रवाशांना भोगावा लागत आहे. साहजिकच रेल्वे स्थानकावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती लवकरात लवकर निवारा शेड उभारल्या जाव्यात अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे.
जिल्ह्यातील कोकण रेल्वे मार्गावरती मिळून 10 स्थानके आहेत. त्यातील कणकवलीसारख्या महत्त्वाच्या काही स्थानकांवर दोन दोन प्लॅटफॉर्म आहेत. यातील काही स्थानकांच्या मुख्य इमारतीकडील बाजूच्या प्लॅटफॉर्मवर जेमतेम इमारतीच्या रुंदी इतक्या भागांमध्ये छप्पर आहे. मात्र उर्वरित प्लॅटफॉर्म छपराविनाच आहे. तर जेथे 2 प्लॅटफॉर्म आहेत त्यातील दुसरा प्लॅटफॉर्म पूर्णतः विना छप्परच आहे. भर पावसामध्ये बॅगा साहित्यासह लहान मुलांना घेऊन गाड्यांची वाट बघत उभं राहताना प्रवाशांचीही तारांबळ उडते.
बघा, ह्या प्रवाशीची शेडची मागणी आम्ही वर्षानुवर्षे करत आहोत, हे बरोबर आहे. आणि कित्येक वेळा त्यांना सांगितलं आम्ही की बाबा प्रवासी येत आहेत, ते 6-6 तास इथे उभे राहत आहेत, मुंबईला जात आहेत, भिजत जात आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करा, काहीतरी करा. प्रत्येक वेळी झालं. आणि त्यांचं कारण असं आहे की ते काय सांगतात की आम्हाला जर रेल्वेने PWच्या हाती दिलं, म्हणजे PWच्या हाती जर दिलं तर आम्ही ते करू शकतो. जशी खाली जशी त्यांनी रंगरंगोटी केली आहे, शान सगळी सगळी गेलं आहे, जसं ते खाली गेल्यावर वाटतं की बा एअरपोर्टच आहे, तसं आम्ही करू शकतो. पण कधी ज्यावेळी रेल्वे प्रशासन आम्हाला वर्ग करेल PWDकडे तेव्हा आम्ही करतो, असं त्यांचं उत्तर असतं. मागच्या वेळीच आमचे चव्हाण साहेब आणि नारायण साहेब या दोघांनीही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की जसं आम्ही खालचं बनवलं तसं तुम्हाला वरचं बनवून देतो, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातल्या प्रवाशांचे हाल होऊ नयेत म्हणून कित्येक वेळा पाठीशी राहिले आहेत. तरीही रेल्वे प्रशासन हे ठप्प आहे, अजिबात काय करत नाही आहेत. तरी आम्ही रेल्वे प्रवासी संघटनेमार्फत सुद्धा आम्ही चतुर्थी अगोदर सगळं केलं होतं. तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं, मग कोणतरी प्रकाश म्हणून जे इंजिनियर आहेत त्यांनी सांगितलं की मी 200 मीटर शेड बांधू शकतो, मी खाली जी रंगरोटी केली आहे, शानसून केली आहे, तिथे फॅन देऊ शकतो. ते त्यांनी काहीही केलं नाही आहे. फक्त एकच काम केलं की त्यांनी फक्त आजूबाजूला वाढलेलं रान ते सुद्धा आम्ही उभं राहिल्यामुळे केलं. म्हणून सांगतो की रेल्वे प्रशासन हे ठप्प आहे, अजिबात काही करत नाही आहेत. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या प्रवाशांचे हाल होत आहेत आणि हाल होऊन एवढं झालं की आता आम्हाला असं नकोसं झालेलं आहे स्टेशन, असं त्यांना प्रत्येक वाटतं आहे. तरी अजूनही माझी मागणी आहे की रेल्वे प्रशासनाने स्वतः तरी करावं किंवा PWला वर्ग करून पूर्ण प्रत्येक जिल्ह्यातल्या जेवढे स्टेशन आहेत त्या स्टेशनवर रेल्वे शेड व्हावी आणि आमच्या बंधू भगिनी भावांना त्रास होऊ नये आणि भिजून झाल्यानंतर ताप येणे, सध्या तुम्हाला माहिती आहे रोगराई भरपूर आहे, ती जर जडणघडण झाली त्याची प्रत्येक प्रवाशाला तर काय होऊ शकतं. म्हणून रेल्वे प्रशासनांना विनंती आहे आमची की त्यांनी लवकरात लवकर प्रत्येक स्टेशनला भव्य दिव्य अशी स्टार्ट टू एंडपर्यंत रेल्वे शेड घालावी असं आमचं म्हणणं आहे आणि त्यांनी ते करावं.
रेल्वे स्थानकाच्या अंतर्गत समस्यांबाबत विविध प्रवासी संघटनासुद्धा सातत्याने वेगवेगळ्या मागण्या रेल्वे प्रशासनाकडे करत असतात. ज्यावेळी विविध संघटनांकडून आंदोलनाचे इशारे दिले जातात त्यावेळी रेल्वेचे कोणीतरी अधिकारी इकडे येतात, मात्र समस्या काही केल्या सुटत नाहीत. रेल्वे स्थानकांवरती निवारा शेड उभारावी ही मागणी अजून कोकण रेल्वेला मोठा विरोध झाला होता. मात्र प्रशासनाशी त्यावेळी कोणताही वाद न घालता मिळेल त्या दराने आपल्या जमिनी कोकण रेल्वेसाठी दिल्या होत्या. मग साहजिकच कोकणवासियांच्या कोकण रेल्वेकडून अपेक्षा असणार नाहीत का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
जसे स्थानकाबाहेरील सुशोभीकरण करण्यात आलंय, तसं स्थानकाच्या अंतर्गत असलेल्या समस्या सोडवण्यासाठी राज्य शासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी कोकणवासियांमधून होत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.